क्रॉस झाला का?
आज आपण हे पुलाचं काम चालू आहे. या ठिकाणी पाहू शकता आपण, हे पूल अनकम्प्लीट असताना हे टोल वसुली केली जाते. कंप्लेंट काय म्हणून करायची? टोल तुमचे रस्ते तेच चांगले नाहीत, पुलं नाहीत आणि तुम्ही टोल कशामुळे वसूल करताय?
तिकडे आमचे मॅनेजर आहेत, त्यांना बोलवतो.
कुठे आहेत मॅनेजर?
ते काय तिकडे?
बोलवा ना इकडं मग.
रस्त्याचे पुलाचे काम आणखी.
हा सर, बॅलन्स नाही का? बॅलन्स नाही.
बॅलन्स नाही. आणि टोलचं सर काम कसं काय चालू आहे इथं?
80% काम झालं ना सर.
हां, 80% नाही सर, 80% कुठे आहेत? पुलं जशाला तसेच, कामच नाहीत आणि पूर्ण.
गव्हर्नमेंटने चालू केलं ना टोल.
हां, गव्हर्नमेंटनं चालू केला, पण गव्हर्नमेंटचा रोल आहे का असं की काम चालू?
गव्हर्नमेंटने सर्व व्हेरीफाय करून चालू केलं ना टोल. रूल आहे म्हणून चालू केलं आहे ना.
असं नाही की बाबा तुमचं सगळं काम पूर्ण झालं तर टोल चालू करता येतो ना.
हो ना, मग असं कसं चालू केलं गव्हर्नमेंट?
मग गव्हर्नमेंटनं कसं काय केला?
सांगा, तुम्हीच सांगा. हां,
कसं करता येत नाही ना?
70 ते 80% काम पूर्ण झाल्यानंतर GR निघतो, ते GR
करता येतो का? हो, पण
करता येत नाही, पण ते
काम करावं लागतो.
70%.
गव्हर्नमेंटने चालू केलंय ना.
त्यानुसार तुम्हाला रेट पण कमी ठेवले, रेट पण कमी आहे बघा.
हां, किती?
तुम्हाला रेट किती आहे? 45 रुपये.
45 असू द्या आम्हाला. मी काय म्हणतो, तुम्ही 50 घ्या, पण टोलचं काम आम्हाला व्यवस्थित पाहिजे ना.
हां,
रोडला तुम्हाला आता मगा गाडी आदळली आमची, आमची गाडी त्या ह्याच्यापाशी सादोळ्याच्या पुढं आदळली.
70 फक्त ब्रिज, ऐका ना, फक्त ब्रिजवर, फक्त ब्रिजवरच काम चालू आहे, तेच काम पेंडिंग आहे.
नाही नाही, प्रत्येक जागा तुमच्या इकडं कामच नाही ना ते.
हो ना, मग तेच काम पेंडिंग आहे ना. आणि हेच, हां, हो ना, मग ते प्रोसेसमध्ये आहे ना, प्रोसेसमध्ये आहे ना.
पेंडिंग लय मोठं आहे ना, 4-5 किलोमीटर काम पेंडिंग आहे. मग टोल कसं काय चालू होतोय?
गव्हर्नमेंटने टोल चालू केला आहे, त्याच्या आधी पवार साहेबांची सही आहे, मुख्यमंत्र्यांची सही आहे.
हां,
असं डायरेक्ट अनलिगली काम चालू होत नाही, टोल चालू होत नाही. कुठं बघितलं का तुम्ही? काय म्हणता टोल नॅशनल हायवे टोल आहे, तो अनलिगल चालू आहे, असं का तुम्ही बघितलं का कुठे?
टोल मी आता धारूरच्या टोलवर गेलो, तिथलं तर काम कंप्लीट असताना सुद्धा टोल बंद आहे तिथला.
कंप्लीट इनकम्प्लीट असताना म्हणजे 70 ते 80% काम चालू झालं असेल.
इनकम्प्लीट. तिथलं तुमच्यापेक्षा काम कंप्लीट आहे धारूरचं.
असं थोडे नाही ना सर, असं
तरी तिथला टोल बंद आहे.
हो, तर ते सर्व काही NHAI ठरवते ना,
नाही होत ना.
हां.
आम्ही ठरवत नाही. NHAIने ठरवलेलं आहे की हा टोल सुरू करायचा आणि NHAIनेच एक वर्क ऑर्डर काढलेला आहे चालू करायचा.
हां.
चालू करण्याचा अधिकार पूर्णपणे हा गव्हर्नमेंटला असतो, शासनाला, आणि शासनाने चालू केलेला आहे.
पण काम पूर्ण. हां.
आणि शासनाकडला जर तुम्हाला वाटतं की रोडचं काम कंप्लीट नाही, काम अनकम्प्लिटेड आहे तरी टोल घ्यायला लागलेत, तर त्याची तुम्ही रिसर कंप्लेंट औरंगाबादला, मराठवाड्याचं ऑफिस आहे मराठवाड्याला औरंगाबादला PD ऑफिस, तिथे जाऊन तुम्ही त्याला तिथे कंप्लेंट टाकू शकता.
हां. बरं.
त्याच्यानंतर ते तुम्हाला रितसर त्याचे उत्तर भेटतील आणि काय असेल ते तुम्हाला सांगतील ते.
ठीक आहे सर. ठीक आहे, धन्यवाद सर.
ठीक आहे. हो.